हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या संपल्यात बॉयलर कोंबड्या, तेव्हा चाललोय आता डोबेराला कोंबड्या आणायला जाता. आता हा मित्र भेटलाय पाडोशीमध्ये, त्याला सिन्नरला जायचंय. मित्रा कुठला आहे तू?
धामणगाव पाट.
धामणगाव पाटचा आहे ना? आणि आता कुठं चाललंय इकडं?
सिन्नरला.
सिन्नरला.
हा.
गाव कोणतं आहे?
गाव वल्लुडी.
हां, शाळेला कुठे आहे तू नेमकी?
शाळेला इकडे धामणगाव पाटला.
कोणती शाळा तुमची?
वारकरी शिक्षण संस्था.
वारकरी शिक्षण संस्थेमध्ये येतो शाळेला. इकडे आला होता पाडोशीला त्याच्या मित्राचं. जाता आता भेटलाय मला, आता त्याला सिन्नरपर्यंत सोडवतोय. मित्राला इथं डोबेरामध्ये उतरवले. आता मला जायचंय पुढं कोंबड्या आणायला. इथं बस येईन आता 5-10 मिनिटात, बसने जाय. जाऊ का मग?
हा चालेल, धन्यवाद.
काय नाही, धन्यवाद, काय नाही. आवर कोंबड्या घेऊन घरी पोहोचले मित्रांनो आपण. तुम्हाला काहीतरी दाखवायचंय, एक मिनटं वाट पहा जरा. इथं वरती जुली आहे, जुलीने पिल्लं दिलेत. मी आज कोंबड्या आणायला गेलो होतो तेव्हा. चला पाहू बरं किती पिल्ले आहेत. जुले, जुले, किती पिल्ले आहेत का? चल खाली, चल जुले, चल इकडे, मला पिल्लं पाहू दे किती आहेत. थांबा आता पिल्लं दाखवतोय तुम्हाला मी जुलीचे किती दिलेत ते. जुलीने 4 पिल्लांना जन्म दिलाय, त्याच्यातले 2 तांबडे आहेत. हा एक तांबडा, बाकीचे काळे, दोन काळे दोन तांबडे पिल्लांना जन्म दिलाय त्यांनी. तिथेच ठेव, मी वर ठेव, ठेव तिथं जुले. जुले थांब, तिची जागा घेतली त्याच्यामुळे जुले परत पिल्लं घेऊन जाऊ राहिली. काल तोडून आणलेल्या मिरच्या वाळत घातल्यात मम्मीने. चला आता दुकानात चाललोय. दुकानात आलोय, मम्मी दिसत नाही. हाय हाय, काय करू राहिली का?
आता साखर भरते, ही मिसरी भरली.
आकोट भरीत होती, आता साखर वारायचं काम चालू आहे मम्मीचं. पाप्पा कुठे गेले?
ते गेले तर आजी मेले मोतीला.
कुठं?
शेरवाडी.
शेरवाडीला. पप्पा गेलेत मौतीला आजीच्या. मम्मीचं झाले काम. शिंद्या बाबा आलाय दुकानामध्ये. कुठे गेला होता?
हा.
मोतीला गेलता ना?
हा.
पप्पा कुठे?
येऊ राहिले.
हा ना, मग आता धरणावर चाललाय का आंघोळीला?
हा. मग आता त्या मावतीचं अंग.
मग तुला काय थंडी बिंडी नाही वाजत का?
आमच्या काय थंडी आणि पिंडी आल्यात, इशीच कपडे आमच्या अंगात.
गरम पाण्याने आंघोळ करत का मग?
कधीच नाही, कधीच नाही.
पावसाळ्यात गारच पाण्याने आंघोळ का? आयला अवघड आहे बोला.
अवघड आहे म्हणजे इंडियन आहे.
चला घेतो काम आवरून. मम्मीने लावला होता मला इथं आकोटन, ते तिने ठेवला,
बरं झालं ना.
मला बांधून ठेवायला लावलं होतं आकोटन, ते ठेवलंय. साखर पण ठेवली. चंद्या बाबा आलता जोडी असंच तो चालल्या खाली धरणं आंघोळीला गार पाण्यामध्ये जाशील उकलून नाही तर.
उकलायचं ते नको सांगू, त्या विचार नाही करायचा.
हा
उकलो नाही तर काही हो, पण थंड्याच पाण्यात
हा का?
तिकडे निवांत राहत आहे.
हा हा.
तिकडेच त्यात पुलाच्या खाली जायचा पार त्या चोंडार.
कुठं तिकडं सांडावे का जातोय का?
हा, त्या चोंडा राहत तिकडेच.
हा हा
मग तिला कोणाला दिसत नाही.
हा हा
तिला तास आहे, त्या तासात करायची डुबकी मारायची, मग खेसायचा जोर.
हा हा काय मग आता माझी आंघोळ केला, आता दुपारी व्यायाम काढणार आहे. गाडीची बॅटरी झाली डाऊन, ट्रॅक्टर आणलं इथं पॉवर आर्थिंग देऊन बॅटरी चार्जिंग होते का नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
थंडीमुळं काय कोणी गाडी चालू करीत नाही, कुठं जायला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे गेली बॅटरी डिस्चार्ज होऊन. पाहू ट्राय करून होते का बॅटरीला बॅटरी लावून.
फक्त ती गाडी चालू करून घ्यायची आपल्याला, बाकी काय नाही.
ट्रॅक्टरच्या बॅटरीला या दोन वायर जोडायच्या इकडं, प्लस मायनस.
हा,
तिकडं गाडी चालू होते का नाही पॉवर ट्राय करून.
तिकडे एकत्र नाही करू फक्त.
ट्रॅक्टर चालू करायला लागेल ना तसंच.
नाही, गाडी चालू करायला लागेल ना. हा, लावा बरं गाडी चालू करा ना तुम्ही जाऊ.
हा मी करतो गाडी चालू.
हा
लाईटच हा लागते लाईट.
चालू करा ना गाडी पण.
एक मिनिट, गाडी चालू करून राहिले. करू का चालू?
हा, करा ना.
बॅटरी ना पूर्ण डाऊन झाली, ती चार्जिंगच करायला लागेल.
ते व्हाय पाहिजे ना.
नाही पण मग ती पूर्ण डाऊन आहे ना बॅटरी, ती डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये घालायला लागन.
हा, नाही तर
थंडीमुळे बॅटरी पूर्ण डाऊन होऊन गेली, गाडी काही चालू करायला टाइम भेटत नाही. ती पूर्ण आहे ना ट्रॅक्टर चालू करून 15-20 मिनिटं त्या बॅटरी चार्जिंग होईल.
हा, लावा बरं.
तिकडे लावली, करू का चालू?
करा बरं.
लाव बरं, लाईट गेली इथं.
लावले.
आता गेली लाईट, नाही येत याच्यात आता.
का बरं?
नाही नाही, आली गेली, आई येऊन गेली,
आली? हां, का बरं आले?
गेली, आली आली गेली.
चांगली दाब.
करू का चालू? ती नाही चार्जिंगच करायला लागेल, तशी नाही होणार ट्रॅक्टरमध्ये. जुगाड काही जमलं नाही आमचा. ट्रॅक्टरमध्ये चार्जिंग केल्याशिवाय नाही होणार गाडी चालू. बॅटरी पूर्ण डाऊन होऊन जाईल ना.
पण पाना आहे का?
पाना
अय घरी
आणि
काय नाही बा.
तिथंच जोडा ना काढी त्या गाला. कोणा काल काय ना काय
फोन करायचं ना घरात.
आता बॅटरी खोलायचं काम चालू आहे. तशी काही गाडीची बॅटरी चार्जिंग नाही होणार. तर गाडीची बॅटरी खोलायचं काम चालू आहे. ट्रॅक्टरची बॅटरी काढली, गाडीला जोडायची.
तसा करंट
पाहू गाडी चालू होती की नाही.
मुस्काट होत नाही ना.
नाही नाही, ती गाडीचीच बॅटरी ट्रॅक्टरला जोडली होती.
बसेल का?
नाही ना बसणार त्याला, ती बसू शकत नाही.
ही बसणार नाही तिकडे.
त्याला विचार ना कसं
फोन नाही ना माहिती ते त्यांच्या फोनवर लाव ना.
तरी डबल हजत व्हायला लागलं.
मग त्या वायरी हिलाच डायरेक्ट जोडल्या असत्या ह्या बॅटरीला.
मग त्या तसाच झालाय, पण त्यांनी ना ही गाडी मी डायरेक्ट बॅटरी घेऊन गेलतो, त्यांनी ट्रॅक्टरची बॅटरी काढली, डायरेक्ट आपली ही गाडीची बॅटरी तिथं जोडली होती.
इकडं मग इकडं
हां,
त्याला लावायची.
घ्या बरं तिकडे.
जोडायला इकडं घ्या.
ही बॅटरी डायरेक्ट इथं घ्यायची आणि इथंच वाढायची.
त्याला ती फिटिंग नाही ना होणार.
नाही फिटिंग करायची नाही.
नाही नाही, फिटिंग नाही, त्यांनी सध्या पुरती जागेवर ट्रॅक्टर चालू आता.
पुढं पुढे छेड तिचं दोन्ही का दोन छेड
आहे ते.
ते प्लस मायनसचं काय तिथे ना असंच टेस्टर स्क्रू ड्रायव्हरने हे केलं होतं.
घ्या. प्लस मायनस का फक्त उलटी का सोयशी
हे ते बसणार नाही ना त्याला. लॉक झालं पाहिजे ना.
नाही तर त्याला तारीने असं काहीतरी हे करायचं.
लॉक होईल मान होणार मान
त्याच्यात काय स्क्रूच्या वीस घालेल.
तशी ठेवून द्या.
हा ते आपलं हे घातलं त्यांनी स्क्रूच्या म्हणजे काही पण.
खिळा पिळा काहीतरी घालून द्या. काही इस्कूलची आहे म्हणजे असं एरी टचिंग करून द्या. एक होईल असा. याला करा.
वाजत आहे का काय तडतड पडपड?
नाही नाही, काय होईल का चालू आता?
होणार काय?
नाही होणार ट्रॅक्टर चालू. नाही.
पहा बरं.
आता हे डिस्चार्ज आहे.
मग तू आकाश काय?
ते ट्रॅक्टर चालूच होता, ते चालू मध्येच काहीतरी केलं वाटतं.
त्याला नीट नेट काय विचारून घे ना.
हा, नाही तसं चालू होणार. नाही होणार.
एकदा फोन करून विचारा ना त्याला. ट्रॅक्टरच्या बॅटरीचा काही जुगाड समजून नाही राहिला. ज्याने सांगितलं होतं तो काही नाही येत. आता डायरेक्ट ही ट्रॅक्टरची बॅटरी गाडीला जोडून घ्यायची.
वेगवेगळी करा वाटलं, थोडी वेगळी टाका, लक्षात येईल.
ही तिकडं अर्थिंगलाच घ्या.
सडा कर ना.
प्लस मायनस कोणती?
हा हा खाल्ला शेडा घ्या.
तिथे हा चाललं.
हा मेनला लावा. हो बरोबर.
खरं चालू
हा.
गेले लाईट. जोडून धरा, तसेच धरा, हलू नका. ते ना बंद चालू हलू राहिले तुम्ही.
थांब बरं का मग.
डायरेक्ट जोडून द्या ना अशी डायरेक्ट आवळून.
हां
हा धरा लावून तसेच.
हां हे नाही झालं. हां
ESP service काय नाव दाखवते काय म्हणते.
कारण याचा व्होल्टेज जास्त असेल एखादी.
काही फ्यूज ब्यूज तर नाही गेला?
फ्यूज जायचा विषयच नाही काय तसा. बॅटरी डिस्चार्ज आहे वाटत आहे.
हा, ती झाली पण मग ही तर चार्जिंग आहे ना. नाही ना.
गाडी काय चालू आहे ना.
आता बॅटरी.
बॅटरी काही चार्जिंग झाली नाही. माऊली पण वैतागली. कुठं चालले माऊली तुम्ही? फायनल चालले का? आता गाडीची बॅटरी चार्जिंग केल्याशिवाय काय समजणार नाही. तसं ट्रॅक्टरच्या बॅटरीने पाहत होतं ट्राय करून, चालू नाही झाली आपली गाडी. ट्रॅक्टर झालं लगेच चालू, पण गाडी काय चालू होऊ नाही राहिली. बॅटरी काढून घेतली तशी खाली दुसऱ्या ट्रॅक्टरवर डायरेक्ट ट्रॅक्टरला जोडायचा चाललाय विचार. पाहू आता कधी जातोय, काय होते काय नाही. मित्रांनो, आपल्या गाडीची बॅटरी काय चार्जिंग झाली नाही. चार्जिंग करायला दुसरीकडे कुठं तर न्यायला लागेल. चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.